वाव, किती क्यूट आहे बघा हे बाप्पा. असं बघून वाटतंय की काय करावं आणि काय नाही, आणि सगळे बाप्पा का घरी घेऊन जावं, इतके सुंदर आकर्षक आणि असं बघून मन भरत होतं, असं वाटायचं की त्यांच्याचकडे बघत राहावं. पण हे बघा किती क्यूट आहे बाल गणेशा. माझ्या परमला तर खूप आवडलेला. परमचा हे बघा, मला ना हे ग्रीनवालं जे होते ना पिस्ता कलर, ते बाप्पा खूप आवडलेले आणि आहोंना पण खूप आवडलेले. नंतर आम्ही ठरवलं स्टॉल आहे, तर नाशिककरांनो इथे एकदा तरी व्हिजिट द्या गणपती बाप्पा बसायच्या आधी, कारण खूप छान वाटत होतं इथे.
नमस्कार तुमच्या जगते अशाच आमच्या नव्या कोऱ्या ब्लॉग मध्ये.
Hi hi hello, good evening.
Good evening.
कसे आहात तुम्ही सगळेजण?
कसं आहे तुम्ही सगळेजण?
I hope मस्त आणि मजेत असाल.
मजेत असाल. मजेत असाल.
तर तुम्हाला आज माझा अवतार जरा असा दिसतोय. तर मी आज काहीच रेडी पण झालेले नाहीये, म्हणजे चेहरा पण वॉश केलेला नाहीये आणि निघालो आम्ही असंच बाहेर जाण्यासाठी.
पोलीस कराने आई बोलून ठेवते, आई बोला.
तर आपण कुठे चाललोय पमा? हा, आपण कुठे चाललोय?
गणपती बाप्पा, गणपती बाबा गले
कुठे? गणपती बाप्पा बघायला. तर आम्ही चाललो आहे गणपती बाप्पाची बुकिंग करायला, हो ना पमा? हा, तर मग असाच ब्लॉग कंटिन्यू करत राहा. तर बघत राहा आम्ही कुठे कुठे जातोय आणि आम्हाला कोणते गणपती बाप्पा आवडतात. पमाला कोणते गणपती बाप्पा आवडतील?
लोले
रेड रेड, तुझ्यासारखे असे रेड रेड गणपती बाप्पा घ्यायचे का? असं म्हणून दाखव गणपती बाप्पा.
ब्लॅक गणपती बाबा ब्लॅक
बरं, तू असं बोल ना, गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
गणपती बाबा बाबा आई बोला.
तर चला असाच ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघा किती छान छान गणपती बाप्पा तुम्हाला आज दिसतील. तोपर्यंत ब्लॉग
कंटिन्यू करा.
फायनली आम्ही आलो होतो जवळ की जिथे खूप स्वस्त सुंदर आकर्षक अशा गणपती बाप्पाच्या मूर्ती होत्या. जवळपास ते आहे नाशिकमधले डोंगरे वसतिगृह, कॅनडा कॉर्नरच्या पुढे कॉलेज रोडला इथे आहे हे. पण खूप छान होते बरं मूर्ती. आणि हे बघा बाहेरूनच केवढी गर्दी आणि ट्रॅफिक दिसत होती तुम्हाला, कारण मध्ये ना त्यांचे एका ठिकाणी एक आर्टचं लागलेलं.
फायनली पोहोचलोय आम्ही. खूप सारे स्टॉल आहे इकडे, ते बघा आता आहे पार्किंग मध्ये. तर चला असंच ब्लॉग कंटिन्यू करत राहा. खूपच काळं दिसतंय नाही आज, काय झालंय काय माहिती इथं.
आम्ही नंतर ठरवलं की डायरेक्ट आपण गणेश मूर्तीच बघायला जाऊ. वाव, किती क्यूट आहे बघा हे बाप्पा. असं बघून वाटते की काय करावं आणि काय नाही. आणि सगळे बाप्पा का घरी घेऊन जावं, इतके सुंदर आकर्षक आणि असं बघून मन भरत होतं. असं वाटायचं की त्यांच्याचकडे बघत राहावं. आणि खूप मस्त हे बघा ना, तसं म्हणायला गेलं तर सगळेच बाप्पा सुंदर असतात, पण हे बघा किती क्यूट आहे बाल गणेशा. माझ्या परमला तर खूप आवडलेलं. परमचं चाललेलं की जुजू बाळावालेच घे कृष्णा, हां त्याचं खूप चाललेलं की मग मी कृष्णाच्या गणपती, कृष्णाच्या गणपती. हे बघा, मला ना हे ग्रीनवालं जे होतं ना पिस्ता कलर, ते बाप्पा खूप आवडलेले आणि आहोंना पण खूप आवडलेले. नंतर आम्ही ठरवलं घेण्याचं, पण हे जे गणपती बाप्पाचं ठिकाण होतं ना की ते आमच्या घरापासून दूर होतं आणि ऐन गणपती बसतील त्या दिवशी इकडे खूप ट्रॅफिक असते, त्यामुळे आम्ही इथला गणपती बाप्पा बुक नाही केला. कारण खूप छान होते बघा. आम्ही ना म्हणजे असं मन भरत होतं आमचं की किती घ्यावं आणि किती नाही घ्यावं. आणि माझा परमचे तर अजिबात थांबतच नव्हतं की मम्मी हा गणपती बाप्पा घे, तो गणपती बाप्पा घे. आणि तो गणपती बाप्पाला काय म्हणतो, गणमती, हां गणमती बाप्पा असं चाललेलं. पण हे पाय बालगणेश, आम्हाला इतकं हौस होती ना बालगणेशाची. आणि नंतर काहीतरी स्टॉल दिसला आणि माझा परम खाणार नाही खाणार नाही शिवाय पण असं होणारच नाही. फायनली त्याच्या पप्पांनी त्यांना घेतलं चनाचोर आणि ते मस्त खात खात ते बघत होते. खूप मोठं डेकोरेशन आहे तिथे आणि गणपती बाप्पाच्या पण खूप साऱ्या मूर्त्या आहे, खूप सारा स्टॉल आहे. तर नाशिककरांनो इथे एकदा तरी व्हिजिट द्या गणपती बाप्पा बसायच्या आधी, कारण खूप छान वाटत होतं इथे. बाप्पा पण छान होते. आणि त्या दिवशीच मी नुकताच हेअर कट केलेला होता, तर मला त्या व्हिडिओमध्ये बघूनच मलाच खूप आवडते की किती छान दिसतोय ने माझा हेअर कट. आणि मी खरं सांगते, त्या दिवशी मी चेहरा वॉशसुद्धा केलेला नव्हता, फेस म्हणजे जशी मी पार्लरमधून आले तसेच रेडी झाले आणि लगेच आलं, म्हणजे क्रीम नाही, पावडर नाही किंवा काहीच नाही, तरी माझा चेहरा एकदम छान ग्लो करत होता. आणि मला ते बघून खूप छान वाटलं की अरे मी फर्स्ट टाइम असं काहीतरी चेहऱ्याला यूज केलं आहे आणि मला ते सूट झालेलं आहे. मग मला हेअरकट पण खूप आवडलेला आणि माझाच फेस मला खूप आवडत होता. म्हणजे मी माझंच कौतुक करते, पण मला वाटलं म्हणून तुम्हाला सांगते. आणि नंतर मग आम्ही निघालो, कारण खूप गणपतीचे स्टॉल होते. मग हे म्हटले की आता गणपती बाप्पा खूप झाले बघितले आपण, आता आपण जाऊया डेकोरेशनकडे, की तिकडे खूप छान छान असे मखर बनलेले होते, इतके भारी होते ना की असं बघून असं वाटायचं हे घ्यावं की ते घ्यावं. पण तरी माझा परम आम्हाला काही तिकडे डेकोरेशन बघायला जाऊ देत नव्हता. परमचं चाललेलंच की मला गंमती बघायचं आहे, गंमती बघायचं आहे. बापरे, मग पुन्हा आम्ही गणपतीच्या स्टॉलमध्ये घुसलो आणि चाललेलं परमचं ह्या घ्या तो घ्या आणि आणि शेवटी फायनली शिवायचं खाऊन झालं ते, पण तिथे काही डस्टबिनच नव्हती. मग मी एका साईडला टाकलं चनाचूरचा कागद आणि आम्ही निघालो. हे बघा मखर किती सुंदर आहे नाही, काय कॉम्बिनेशन आहे यार, खूप भारी. पण मी यांना म्हटलेले की आपण इथून मखर खरेदी करायचं नाही, कारण आहे ना आपण स्वतः जे बनवतो ना स्वतःच्या हाताने गणपती बाप्पासाठी, त्यातच खूप सारा आनंद असतो. हे रेडीमेड डायरेक्ट घेऊन जायचं आणि डायरेक्ट गणपती बाप्पा तिथे बसवून द्यायचे, त्यात अजिबात इंटरेस्ट नाही. म्हणजे आपण स्वतः क्रिएटिव्ह केलं पाहिजे, काहीतरी क्रिएटिव्हिटी केली ना गणपती बाप्पासाठी की खूप सारा आनंद पण भेटतो. आणि जो आनंद असतो ना की फायनली आपल्याला जमलं, एक नंबर ती फिलिंग असते. मग माझं इथं चाललेलं होतं की अहो आपण असं करू तसं करू, आणि मी तिथून आयडिया घेत होती डेकोरेशनच्या की त्यांनी कसं यूज केलेलं आहे काय केले. आणि हा पिंक कलरवाला तर मला खूप आवडलेला होता. पण मग आहोंचं चाललेलं होतं की आपली म्हणजे आमच्याकडे पण आहे तशी फ्रेम, पण ती एवढी मोठी नाही आहे, वरची जी आहे ती सर्कलची नाही आहे, स्क्वेअरची आहे. तर आमचं असं काही तिथे डिस्कशन चाललेलं होतं. आणि सगळेच मखर खूप छान होते, रिजनेबल रेट होते, म्हणजे त्यांच्या मानाने तेवढे रेट असणारच, कारण त्यांनी एवढं सजवलेलं होतं म्हटल्यावर ते काही एकदम स्वस्तात देणार नाही आपल्याला पाचशे आणि चारशे, ते तसं नव्हतं. पण मग नंतर आम्ही मागचे मखर बघायला जाणार तेवढ्यात मला तिकडे साईडला अजून दिसले असे छोटेसे. मग मी त्यांना म्हणत होते की चला ना आपण तिकडे एक लहान साईजमध्ये मखर आहेत ते बघूया. आणि मला वाटलं की त्यांचा रेट कमी असू शकतो, पण नाही, त्यांचा पण रेट तसाच होता. पण बघा किती छान आहे इथे ना, मला आणि आहो ना पूर्ण व्हाईटवालं कॉम्बिनेशन आहे ना ते आवडलेलं. मग मी यांना म्हटलं की आपल्याकडे असे झुंबर पण आहेत आणि आपलंच ते असं चौकोनच आहे जी फ्रेम आहे ती, तर आपण असंच काहीतरी करूया. तर आमचं इथं डिस्कशन चाललेलं की त्यांनी कसं काय केलेलं आहे. तो कापड होता वेल्वेटचा, एक नंबर दिसत होता तो मखर. आणि बा इकडे पण साईडला रेड कलर, पिंक कलर, त्यानंतर इकडे होते थर्मोकॉलला डायरेक्ट ते फुलं अटॅच करतो ना आपण, ती पूर्ण डिझाईन होती. आणि ते पण खूप छान होतं, स्वस्त होतं. आहोंची इच्छा झालेली की आपण हे एक घेऊन येऊ, पण नाही, मी त्यांना म्हटलं स्वतः आपण हाताने बनवायचं, आपण फुलं विकत घेऊ आणि थर्मोकॉल तर घरी आहेच, आणि मग नंतर आपण स्वतः घेऊन स्वतः करू. त्यानंतर हे पहिलं आसन होते गणपती बाप्पांसाठी, किती सही होते नाही, म्हणजे व्हाईट कलरमध्ये लाइटिंगमध्ये. तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, आम्ही इतकं फिरलोय त्या दिवशी गणपती बाप्पा बघायला, इतके स्टॉल बघितले, मी एवढे तरी व्हिडिओमध्ये घेतलेले नाहीये, पण हा स्टॉल फक्त आहे आमच्या नाशिकचं डोंगरे वसतिगृह इथला.
एवढे सारे गणपती बाप्पा, बापरे, एक से एक मूर्ती. पप्पा तर इथंच वैतागून गेले. चिक
बुक करायच्या, घ्यायच्या नाही आधी बुक करायचं.
आणि मग फायनली आम्ही तिथून निघालो. तिथून
बुक करायचं.
काय बबडी,
आम्ही घेतलंय फक्त एकच डेकोरेशनचं सामान, ते तुम्हाला दिसेल थोड्याच वेळात. आणि छान होतं, मस्त होतं ना आणि खूप भारी होते गणपती बाप्पा बघून छान वाटत होतं. त्यानंतर आहो म्हटले की व्हाईट डेकोरेशन बघितलंय, त्यासाठी आपण वेल्वेटचा कापड घेऊया. पण मी म्हटलं की आपण पहिले थीम सिलेक्ट करूया, कुठलं आहे, कुठली थीम आहे आणि कसं डेकोरेशन करायचं त्याच्यानुसार आपण कापड खरेदी करूया. तर हे त्यांना माझं म्हणणं पटलं आणि मग ते न घेता आता एक बाबा आलेले, त्यांचं चाललेलं की अगरबत्ती घ्या, अगरबत्ती घ्या, मला सकाळपासून कोणीच घेतली नाही आहे, असं तसं त्यांचं चाललेलं. मग मी वरती तो स्क्वेअर बघितलेला होता एका ठिकाणी डेकोरेशनचा, मी तो इथून खरेदी केला. हा खूप छान रिजनेबल रेटमध्ये आम्हाला भेटला आणि हे एक घेतलं मी. आणि त्यानंतर ते ग्रीन नेट असतं ते घ्यायचं होतं, पण त्या मावशींकडे ते काही शिल्लक नव्हतं, तर मग आम्ही फक्त एवढंच खरेदी केलं आणि ते पण छान रिजनेबल रेटमध्ये मिळालं. हे बघा, बघू शकता, असं ओरिजिनल फिलिंग वाटत होती त्याच्यामध्ये की एकदम मस्त आहे.
चला आता आम्ही निघालो दुसरीकडे गणपती बाप्पा बघायला, कारण झालं का इकडे खूप छान छान आहेत गणपती बाप्पा वगैरे मस्त आहे, पण रेट पण मस्त आहे. हे छोटे छोटे डेकोरेशन सातशे आठशेचे असतील.
To wear your seat belt for a safe drive.
पमा तुला आवडलं गणपती Bappa?
To wear your seat belt for a safe drive.
मग घेतलं नाही? तर आता दुसरीकडे चाललो बघायला, कारण जो आवडला तो डायरेक्ट साडेचार आणि पाच हजार, आणि हाईट पण काही नाही एवढी. बापरे म्हटलं एवढे महाग आहेत. तर मग आम्ही तिथून घेतलंय फक्त एक डेकोरेशनचं सामान. काय
पण माझ्या बाबाला सगळे.
एवढा अंधार का बरं येतोय आपल्या गाडीत आज? हे बघ आपल्या व्हिडिओ मध्ये किती अंधार येतोय वातावरण ना.
वातावरण अंधार आहे ना.
हम्म. तर माझा परम म्हणतो गणपती बाप्पा राहिले, गणपती बाप्पा का रे? चला आता नेक्स्ट स्टॉप वर उतरलो का तिथं तुम्हाला दाखवते. आणि एवढं ढगाळ वातावरण झालं ना की आमचे चेहरे सुद्धा काळे दिसताय आणि व्हिडिओ सुद्धा काळा येतोय. चला असाच ब्लॉग कंटिन्यू करत राहा.
फायनली पोचलो आम्ही दुसऱ्या लोकेशनला, जे आहे सिडकोचं. पण इथे तर आहो तर पाच मिनटंसुद्धा थांबले नाही त्यांनी. असं वाटते मला की चालती भेट दिलेली, कारण त्यांना इथल्या मूर्तीच पटत नव्हत्या. त्यांचं चाललेलं मला हे नाही आवडते, मला ते नाही आवडते. आणि आमच्याकडे असं ठरलेलं असतं, आम्ही जेव्हा पण बाप्पा आणतो ना आमच्या दोघीं दोघांच्या पसंतीचा असतो. एक तर त्यांना आवडलेला असतो तो घेतो, एक तर मला, नाहीतर आम्हा दोघांना जो आवडेल आम्ही तो घेत असतो. तर बघा इथे पण सिडकोमध्ये पण छान होते, पण यांना काही आवडत नव्हते. त्यानंतर मी आली भाऊच्या शॉपवर, की जिथे भाऊने पण मस्त असं लायटिंगचं शॉप टाकलेलं. मग मी इथून घेतले झुंबर आणि इलेक्ट्रिक पंती, तर छान होते त्याच्याकडे पण. आणि परमचं झालं होतं त्रास द्यायचं सुरू मामाला, शेवटी त्याला दिला मी मोबाईल आणि केलं गप्प. ते पाहिजे असं झुंबर आहे ना, ते मी घेतलेलं आहे, तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये पण दाखवलेलं आहे. त्यानंतर आम्ही निघालो, कारण परम खूप त्रास देत होता मामाला आणि आम्हाला यायचं होतं परमसाठी हॉस्पिटलमध्ये. तुम्हाला सांगितलेलं मी की परम आणि शिवायला बरं नाहीये, मग आम्ही तिथून निघालो आणि आलो हॉस्पिटलला.
चालू आहे परमला घेऊन हॉस्पिटलमध्ये. खूप सारे गणपती बघितले आणि आता परमला बरं नाहीये तर परमला घेऊन आलेलो आहे. चला मग.
असं होतं ना की दोघं मुलांना एकाच वेळेस आजारी पडले ना की खूप प्रॉब्लेम होऊन जातो. पण म्हणजे त्यांना सुरुवातच होती व्हायरलची. मी तेवढ्यात त्यांना म्हटलं की वाढण्यापेक्षा दोघांना आपण आत्ताच चेक करून घेऊया, कारण परमला नुकताच सकाळी ताप आलेला आणि दुपारून ताप चढलेला. मी म्हटलं नको वाढायला, त्यामुळे मी परमला पण लगेच हॉस्पिटलमध्ये आणलं. आणि शिवायची एक्झाम चालू होती आणि शिवायला दोन दिवसापासून ऑलरेडी थोडं थोडं अंग गरम होत होतं. मग जास्त रिस्क न घेण्यापेक्षा आता सणासुदीचे दिवस आले, त्यामुळे वाट न बघता आम्ही डायरेक्टली हॉस्पिटलमध्ये आलो. आणि इतका उशीर झाला त्या दिवशी विचारूच नका. मग शेवटी मी यांना म्हटलं चला आता आपण काहीतरी पार्सलच घेऊन घरी जाऊया, कारण वाजत आलेले होते पावणे दहा. मग आमचं फेमस जे आहे आमचं जळगावचं खानदेशची वरणबट्टी, ती आम्ही तिथे घेतली. आणि आहोंचं म्हणणं होतं की खिचडी घरी टाकू, पण दहा वाजत आलेले, कधी खिचडी होणार कधी कुकर होणार. शेवटी मग आम्ही तिथून वरणबट्टी आणि खिचडी असं पार्सल घेतलं.
चला फायनली पार्सल घेतलं आणि आलो घरी. हे बघा घरी येतात किती वाजले, दहा. कारण खूप फिरलो आम्ही गणपती बाप्पा बघत. हो ना पमा? काय हो आयफोन, आयफोन रे गाडीत आहे का? चेक करा बरं एकदा.
माझ्याकडे नव्हता, परमकडे आहे.
आओ गाडीत बघा. तर आलो घरी, खूप सारी शॉपिंग पण केली आहे. तुम्हाला आता फक्त बॅगमध्येच दाखवते. हे बघा, हे एवढं काही डेकोरेशनचं सामान आहे. आणि ते कुठे ठेवलं आहोंनी? हा हे बघा, महाराजांजवळ उभी केलंय ते. तर चला असं काही होतं आजचं आमचं संध्याकाळपासूनचं रुटीन. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करा. आणि माझ्या पमा अक्षरशः लढायला लागला होता, हो ना पमा? आणि हा एक म्हणजे मी ना स्किनवर आज काहीच अप्लाय केलेलं नाही, म्हणजे क्रीम पावडर वगैरे, तरी माझी स्किन खूप छान दिसते. तर त्या ताईला मी thank you म्हणेल की मी फर्स्ट टाइम मी काहीतरी स्किनसाठी केलं आणि त्याचा मला खरंच खूप छान उपयोग झाला.
प्लीज खोलो मुझे, मैं जेल में हूँ, खोलो पांडा जेल खोलो.
काय शोधताय?
चावी घराची.
कसली? तुम्ही हे केलं का पहिले आयफोन पाहिला?
ते बघतो मग चावी.
हा हे घ्या चावी धरा.
ये दोघी साईड डॅमेज आहे.
तर चला असाच आजचा ब्लॉग इथंच एंड करते.
शिवाय ठेवते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि गणपती बाप्पा कसे वाटले?
मम्मी,
ओ
हे बघ, दोघी साईड डॅमेज आहे.
हा राहू दे, तसंच असतं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आता आणलंय आम्ही पार्सल, तिथं बघितलं तुम्ही, हे बघा.
तुम्हाला माहिती का आमचा व्हिडिओ कुठे कुठपर्यंत गेला? कोरिया, कोरिया.
तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट. पमा बाय कर, गुड नाईट. त्याला सांग गणपती बाप्पा आला का दाखवतो,
बाय बाय.
त्याला बोलू दे ना गणपती बाप्पा आल्यावर
सकाळी मी काका दिसतोय.
सकाळी. चला बाय.